जय भीम मित्रांनो, महामानवाची जीवनगाथा या आजच्या मालिकेत तुमचं पुनश्च एकदा स्वागत आहे. गांधीजींच्या उपोषणामुळे केवळ अस्पृश्य समाजाला राखीव जागा देण्याला त्यांचा तीव्र विरोध होता आणि त्यांचा तीव्र विरोध असताना सुद्धा इंग्रजांनी, ब्रिटिश पंतप्रधानांनी या अस्पृश्य समाजाला राखीव जागा देऊ केल्या होत्या. यामुळे गांधीजींनी चिडून उपोषणाचा निर्णय घेतला आणि ह्या निर्णयामुळं प्रचंड खळबळ उडाली. आता गांधीजींच्या उपोषणामुळे काय परिणाम होतील याची जाणीव भीमरावांना होती. अर्थात भीमरावांनी मोठ्या मेहनतीने अस्पृश्य समाजाला जे हक्क मिळवून दिले होते ते हक्क सोडण्यास ते तयार नव्हते. आता गांधीजींच्या उपोषणामुळे साऱ्या देशात भीमरावांच्या विरुद्ध संतापाची लाट आली. केवळ अस्पृश्य समाजाला स्वतंत्र प्रतिनिधित्व मिळाल्यामुळे गांधींनी आपल्या जीवाची बाजी लावावी हे एक आश्चर्य होते. या उपोषणामुळे आणखी एक महत्त्वाची गोष्ट झाली, ती म्हणजे अस्पृश्य समाजाच्या दुःखाकडे, वेदनेकडे अधिक लक्ष वेधले गेले. वर्तमानपत्र, पुढारी आणि लोकांनी अस्पृश्यता हा कलंक आहे याची त्यांना जाणीव झाली व त्याविरुद्ध त्यांनी आवाज उठवायला सुरुवात केली. जिकडे तिकडे जर कोणाचे नाव होते तर ते होते फक्त भीमरावांचे. आता कोणी त्यांना धमकी देत होते, कोणी त्यांना तडजोड करण्यास सांगत होते, तर कोणी करुणा दाखवत होते. आता सर्व काँग्रेस नेते भीमरावांना भेटत होते आणि भेटून त्यांना विनंती करू लागले. भीमराव त्यांना म्हणाले की गांधींनी अस्पृश्याच्या हिताविरुद्ध प्राणांतिक उपोषण करावे ही चांगली बाब नाही. त्यांचे प्राण वाचवण्यासाठी मी कसोशीने प्रयत्न करेन.
त्यांनी नवीन योजना सुचवावी. मात्र केवळ आणि केवळ गांधीजींचे प्राण वाचवण्यासाठी अस्पृश्य हिताच्या विरुद्ध असलेली योजना मी काही स्वीकारणार नाही. त्यावेळी गांधीजी येरवडा जेलमध्ये होते. शेवटी भीमराव व गांधींची येरवडा तुरुंगात भेट झाली. भीमरावांनी सर्व परिस्थितीची पूर्ण कल्पना देऊन आपल्या साध्या व प्रभावी भाषेत आपल्या मागण्यांची यथार्थता महात्मा गांधींना पटवून दिली. शेवटी अनेक तासाच्या चर्चेनंतर राखीव जागेसंबंधीचा घोळ हा मिटलेला आहे व गांधींनी आपले उपोषण सोडलेले आहे. आणि हा करार पुणे करार म्हणून साऱ्या जगात विख्यात आहे. प्रचंड वेळ व कडाक्याचा वादविवाद आणि कमालीचा गोंधळ माजला तरी एकदाचा निर्णय झाला. भीमराव दुहेरी पेचात अडकले होते. एकीकडे महात्मा तर दुसरीकडे आपला समाज. शेवटी ब्रिटिश सरकारने पुणे करार मंजूर केला आणि या करारामुळे भीमरावांनी महात्मा गांधींचे प्राण वाचवून आंबेडकर हे महात्मा ठरले. ज्या भीमरावांना अस्पृश्य समाजाचे नेते म्हणून नाकारले, त्याच काँग्रेस पुढाऱ्यांनी आणि वृत्तपत्रांनी भीमराव हेच एकमेव अस्पृश्य समाजाचे नेते आहे हे मात्र मान्य केले. हा करार 26 सप्टेंबर 1932 साली झाला. गांधीजींनी जर गोलमेज परिषदेच्या वेळी जर तडजोडीची भूमिका स्वीकारली असती तर हा गोंधळ झाला नसता. अस्पृश्यांना मानवी हक्काची जाणीव व्हावी व त्यासाठी झगडण्याची इच्छा व चिकाटी निर्माण व्हावी म्हणून भीमरावांनी झगडा केला होता. मंदिर प्रवेशाचा वेळी गांधीजी मूक गिळून गप्प बसले होते. पण ज्यावेळी महात्मा गांधींना कळून चुकले.
की अस्पृश्य समाज खरोखरच बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं आहे, त्यावेळी मात्र त्यांचं मतपरिवर्तन झालं. त्यांनी मान्य केलं की जर मला हे अगोदर माहीत असतं तर मी भीमरावांच्या मागण्याला विरोध केला नसता. अशा पद्धतीने भीमरावांनी आणि महात्मा गांधींनी असंख्य वादविवाद, चर्चा करून हा प्रश्न मिटवला आणि हा पुणे करार मंजूर झाला. आजच्या भागात इतकंच. धन्यवाद.